रागाने बघण्यावरून बुधगावमध्ये एकास काठीने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी अजित बाळासो पाटील, वय वर्ष तीस, राहणारा विठ्ठल चौक, बुधगाव याच्या फिर्यादीवरून विपुल किशोर भोरे, रोहन बाळासो पाटील आणि विपुलचा मित्र, सर्व राहणार बुधगाव, या तिघावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ईदगाह मैदान, बुधगाव येथे टमटमने गिरीट टाकीत असताना तेथे संशयित विपुल भोरे, रोहन बाळासो पाटील आणि त्याचा मित्र असे टू दुचाकीवरून आले. त्यांनी फिर्यादीला काम आहे असे सांगून बाजूला बोलावून घेतले. नंतर त्यांनी बुधगाव गावात येता जाता रोहनकडे रागाने का बघतोस असे म्हणून विपुल भोरे आणि रोहन पाटील यांनी फिर्यादीला लाकडी काठीने मारहाण करून जखमी केले. तर विपुलचा मित्र अशा तिघांनी लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. यामध्ये फिर्यादी यास पायावर, हातावर, डोक्यावर मार लागून ते जखमी झालेत. उपचारानंतर फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असं त्यानुसार पोलिसांनी तिघावर सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल केला आहे.